महत्त्वाच्या घडामोडीनं म्हणजेच मुंबईकरांसाठी महत्त्वाची बातमी आहे. मुंबईत आज मुसळधार पावसाची शक्यता आहे. हवामानशास्त्र विभागानंच तसा अंदाज वर्तवलाय. शहर आणि उपनगरात सोसाट्याचा वारा वाहण्याचा अंदाज आहे. तर रविवारपासून मुंबईमध्ये जोरदार पाऊस बरसतोय आणि आज सुद्धा हवामानशास्त्र विभागानं पावसाचा अलर्ट दिलेला आहे. महत्त्वाच्या घडामोडीनं म्हणजेच मुंबईकरांसाठी महत्त्वाची बातमी आहे. मुंबईत आज मुसळधार पावसाची शक्यता आहे. हवामानशास्त्र विभागानंच तसा अंदाज वर्तवलाय. शहर आणि उपनगरात सोसाट्याचा वारा वाहण्याचा अंदाज आहे. तर रविवारपासून मुंबईमध्ये जोरदार पाऊस बरसतोय आणि आज सुद्धा हवामानशास्त्र विभागानं पावसाचा अलर्ट दिलेला आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.